Guys, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आपले चॅनल कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, तो ब्लॉग तर जाम मोठा होईल म्हणून सेकंड पार्ट पण करून ठेवतो याचा. हा आहे सेकंड पार्ट. तर आता जागरण नाही आपला, तर आपले दीड दिवस गणपती असतात, तर जागरणाला खूप मजा करू. एवढी मजा करते आणि तेवढी मजा करू. तर चला, आता वाजलेत साडे अकरा, साडे अकरा वाजलेत. थोडीशी आपले गणपती खेळतात पत्ती, तर पत्ती खेळून घेऊ. आपली पोरं अजून आली नाही, बघू आपल्याला खेळता नाहीत. चला, मजा मस्ती मजा मजामध्ये खेळू आपण. तर या, चला, सेकंड पार्ट आहे या. तर नक्की आपल्या ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा भरपूर सारे. खूप तुमच्या भावाला सपोर्ट द्या. तर चला काहीच, चला चला, मी चाललो र. हे मी चाललो र. हे विनू, चला आपण जाऊ, चल.
मी बघतो.
गाई, चला, आता आरती करायला घेते बारा वाजता. आणि इथं मामा आले. तर चला.
वाता मीनाची बोली पूर्वते सर्वांगी सुंदर. उपेशू नको गुणवंता अनंता रघुनायक जय रघुवीर मोरया करू काय तांडे न्याय माझे कोट्यान कोटी परमेश्वरा मार तुझा कोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती मामा की
मोरया मोरया जय.
तू का तोंडा तिकडे बघतो माझ्या?
तर गाईज चला आता वाजले ना अडीच. तर भाई लोक खेळतात पत्ते. तर विनूला आमची खूप झोप आलेली आहे, तो बघतो मजा आमची. आणि इकडे मी याच्या वाटणीचा खेळतो, मी नाही खेळत. तर चला आणि इकडे आपले बाप्पा आई म्हणा लुटले.
पैसे हरले.
जरा टायमून खेळलो आपण. मर्जीने सांगितलं अडीचच्या नंतर मूर्त मूर्त व खेळा हा भाई. हा गाईज बघू शकता रास मोठा डाव झालेला आहे. तर चला भाई कोण चालणार आहे आता? कोणची चालू आहे?
होते तर चालले आता फक्त पत पत पत
आता फक्त पलटी करायची आहे.
मारा चला पलटी मारा चला बघू चला. ओन त्या ओन चला, ओन त्या ओन चला.
वलच्या वल
हे नववा
दोन पाचशे, दोन पाचशे,
काहीच नाही.
दोन आठ दोन पाचशे विकास चढाव
दोन पाचशे.
जा का डाऊ चल
चला मी झालो.
जा.
गेम फसली.
ब्लॉग नको बनवू नको ब्लॉग. तर काही आता वाजल्यान किती माहिती आहे का? चार वाजल्यान, परफेक्ट चार वाजतील आता. वाजल्यान माझ्या एक घडेल एक मिनिट मागे आहे. तर आता आमचे वेळे मागवलेला आपण पिझ्झा आणि काहीतरी मागवलेला, ती आता ऑर्डर आली ती द्यायला चालल्या. पाऊस बघा कसा आला. आता चालल्या छत्री घेऊन ऑर्डर आणायला. पाऊस जोरानं आले, आता छत्री खोलता ना भेटता. अरे बाबा हा आता आमची ऑर्डर आली. विकास शेट का बोलशील?
काही नको.
बोल ना काहीतरी.
नाही रे बाबा.
आता आमची ऑर्डर बघा कशी येत असते असते तिकडून येले नाही. पाऊस बघा गौरी जोरानं.
चार वाजले.
किती वाजला?
चार.
चार वाजलं बघू शकता. आम्ही येले इथं रस्त्यावर ऑर्डर द्यायला स्विगीची. तर आता दादा आले पोचले टायमा. तर काही आता एक ऑर्डर आले, पिझ्झा आले. आता का बाकी आहे बर्गर बाकी आहे वाटतं.
बर्गर.
आता वाट बघता असे पावसान द्यायची, नाही तर जाता घरा जाता.
चल घरा जाऊ. आपण फोनला याऊ.
हा
काम भिजवतो म्हणा की.
चला भेटूया.
तर गाई चला आता आले पिझ्झा. तर आपण मागवले पिझ्झा हटवरून पिझ्झा. वाजले चार. तर आता नाश्ता करायचा टाइम झाले सकाळचा. ते लोक मेंदूवडा दिव्याला कला झोपलेला या तोंडाला कलवला सिंदूर लावला.
पैसे नाही दिव्याला. नाश्ता करायला.
हा ठीक आहे ठीक आहे ठीक आहे बघून जाऊ.
ठीक आहे ठीक आहे. हम्म, ठीक आहे.
चला
गाईज आता आपली दुसरी पण ऑर्डर आली, ती यासाठी चालल्या. कालोख बघा औरा ते चालले कसं. तर आले ऑर्डर. विकास शेठ पैसे देत. विकास शेठ पैसे.
ठीक आहे, पिशवी घेऊन जा आतमध्ये.
गाईज बघा तुम्ही जिंकून आम्ही पैसे एक ऑर्डर मागवले. हे घ्या, तुम्हाला मिठाईची डबी आहे काय?
<laughs>
तिकडे बी बघू आता. चला कमी काही असलं तर बिनधास्त सांगा, फोन करा.
हे बघा दोघा जणी इथे थांबले.
कमी तर नाही आम्ही मोजले.
चला बाय बाय.
हो, thank you. चला, गुड नाईट.
आवरे रात्री आम्हाला ऑर्डर देण्यासाठी thank you.
Guys <laughs> अख्खी चिल्लर चिल्लर दिलती त्याला, तीनशे ऐंशी रुपये काहीतरी चिल्लरच होती त्याच्यात.
चिल्लर दिलती.
आणि बाकीचं वरचं आई पैसे नाही बोलतो त्याला, चांगला चांगला बोलतो घरात जाऊन जा बोलतो मोज, नंतर बोलतो कमी असल्या बोलतो फोन कर बोलते.
कमी असलं तर फोन करून ये वापस.
चांगलं आई त्याला जाऊ दे, मी दिले पैसे पुढचं. तर तर बघूया. आई शपथ बर्गर बर्गर किंगचं पिझ्झा आल्या आम्हाला.
पिझ्झा खाले
गाईज बर्गर आहेत ते, पिझ्झा बोललो तो चुकीचा. आता पिझ्झा खाल्ला ना आम्ही, पिझ्झा खाल्ल्यावर पिझ्झाची आठवण येते. नाही बर्गर दे विनीलचा कुठला त्याच्यानंतर.
Don't make us who we are. So I'll dream until I make it real, and all I see is.